कंटेंट्स असतात. लहानपणापासून माहिती असेलच की दिवसा किती दूध पिलं पाहिजे? कमीत कमी दोनशे एम एल पिलं पाहिजे. प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन यात कंटेंट असतो. तुम्ही रोज तर दूध पित असाल. आता बघितलं आपण सगळं प्लांट फिरून, ह्याच्यामध्ये आपल्या प्रचितीमध्ये कोणताही गैरकानूनी काम केलं जात नाही. त्यासाठी प्रचितीचं परंपराच आहे तर मार्केटमध्ये ती चालतच आली आहे. तुम्ही घरी गेला की सगळ्यांना ऑफर करा की बाबा प्रचितीचं दूध प्या. आपल्याकडे फुल फॅट आहे, हाय फॅट आहे, सॉरी लो फॅट आहे, हे आहे, बा- बाकीचे तूप आहे आपलं प्युअर तूप. बाकीचं तुम्हाला आता त्यामध्ये मशीन पॅस्चराईज पहिला बघितलं असेल, ओके, दूध संकलन बघितलं असेल. जे दूध तुम्ही डेअरीमध्ये घालता तेच इथं आपल्याकडे आलं जातं. त्याचंच प्रोसेस करून आपण ते पॅकिंग अथवा खाली बाय प्रोडक्टला वापरलं जातं. जे श्रीखंड वगैरे पनीर वगैरे बनवतो ते खालचं सेक्शन आहे, ते बाय प्रोडक्टचं आहे. तिथं जास्त वेळ आपल्याला थांबून चालत नाही, कारण की आपले केस वगैरे तिथं पडतात. बाहेरून आपण फिरून आलेलो असतो, त्यानं काय होतं, बॅक्टेरिया जनरेट होतो, जास्तीच होतो. ओके, त्यामुळे कसं आहे, तिथं जास्ती स्पर्श करून चालत नाही, त्यामुळे तुम्हाला तिथून लवकर ती सगळी सिस्टम आहे ते स्टीमवर चालते, ही हॉट वॉटरवर चालते. ह्याचा बॉयलर इकडे आहे, हा हॉट वॉटर जनरेटर आहे. ओके, हा हॉट वॉटर जनरेटर आहे, ह्याच्यावर तो गरम केलं जातं, प्रोसेस केलं जातं दूध. आपल्याकडे लस्सी उत्तम प्र उत्तम प्रकारची लस्सी आहे. दोन प्रकार आहेत, मँगो आहे, व्हॅनिला आहे. आता प्रोसेस चालूच आहे, ताकाची वगैरे सगळं चालू आहे. तुम्ही बघितला जाता ताक वगैरे बघितला. बाकीचं आणखीन तुम्ही दूध डेफिनेटली पिलं पाहिजे, तुमचा मेंदू तल्लख होतो. कोण बाहेर असेल, हॉस्टेलला असेल, त्यांनी अवश्य प्रति प्रचितीचं दूध घेतलंच पाहिजे. कारण की आपल्याकडे जो कंटेंट आहे तो जगात कुठल्याही डेअरीकडे मिळत नाही, एवढ्या उच्च प्रतीचं दूध आहे आपल्याकडे. बाकीचं आणखीन काय माहिती? बाय प्रोडक्ट बाय प्रोडक्टमध्ये लस्सी आहे, लस्सी आहे, तूप आहे, ताक आहे, दही आहे, श्रीखंड आहे, आम्रखंड आहे, पनीर आहे, तूप, पेढा आहे, खवा आहे, बासुंदी आहे. बासुंदी सगळ्यात उत्कृष्ट आहे. एवढी एवढी स्टफ, एवढी घट्ट बासुंदी माझ्या मते फार कमी मॉइश्चर आहे त्यामध्ये. जे जे लॅबला बघितलं जातं ते सगळ्यात पहिला लॅब मॉइश्चर, ॲसिडिटी, फॅट त्याच्यावर प्रोडक्ट ठरला जातो. कोणतेही असून दे, दूध असून दे, बाय प्रोडक्ट असून दे, हे तुम्ही डोक्यात ठेवा की मॉइश्चर काय, किती मॉइश्चर म्हणजे काय, ॲसिडिटी म्हणजे काय. तुम्ही रोज बाहेरचं प्रोडक्ट खाताय, काहीतरी खाताय, नमकीन खाताय, काहीतरी खाताय, त्याच्यामध्ये ॲसिडिटी किती आहे, ह्याच्यामध्ये कॅलरीज किती आहे, हे तुम्ही डोक्यात ठेवा. तुम्हाला भविष्यात अकॅडमीचे आहे, तुम्ही स्पर्धा परीक्षेला उतरणार, तर तुम्ही कॅल्क्युलेशन डोक्यामध्ये पण ठेवा की आपण काय खाल्लं पाहिजे आणि काय नको खाल्लं पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे जे प्रोडक्ट बनते, जे इव्हन दुधापासून ते अगदी तुपापर्यंत, हे सगळे high high maintained, high steam sterilize product आहे. चांगल्या वाफेवर सजव शिजवलेले प्रोडक्ट आहे.
त्यामुळे सगळ्यांना ऑफर करा अवश्य डोळे झाकून की प्रचितीचं हर एक प्रोडक्ट हे आपलं चांगलंच आहे. तुम्ही कधीही टेस्ट करा, जिभेवर चव शंभर टक्के कळते. बाकीचं आणि तुम्हाला काय इतर माहिती ते तुम्हाला आता साहेबांनी दिलीच असेल. ओके, हां, thank you, welcome.
Sir दोन मिनटं, दोन मिनिटं. आज प्रचिती दूध संघ बत्तीस शिराळा या ठिकाणी आपण क्षेत्रभेटीसाठी आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणचे जे साहेब असतील त्यांनी बरेच अशी चांगल्या पद्धतीची माहिती सांगितली. विशेष करून आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी सगळे आहात. ग्रामीण भागामध्ये आपण शेतीचा जोडधंदा म्हणून एक दुधाचा व्यवसाय सुद्धा बघितला जातो आणि या दुधातून आपल्याला शेतकऱ्याला काहीतरी उत्पादन होतं. आपल्या प्रत्येकाच्या घरात चांगल्या प्रतीचं दूध कसं उत्पादन होईल याची आपण दक्षता घेत असतो आणि हे दूध या संकलनापर्यंत आल्यानंतर या ठिकाणी ते दूध आल्यानंतर त्याच्यावरती नॅचरली प्रोडक्ट कसे तयार होतील याची सुद्धा इथले लोक आहेत किंवा इथले साहेब असतील किंवा इथले कामगार असतील याच्याकडे ते कटाक्षाने लक्ष देतात. बघा, त्यांनीच आता सांगितलं की वाफेवरती इथं प्रत्येक प्रोडक्ट बनवले जातात. बरेच दूध संघ आपण बघितले असतील, परंतु त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे केमिकल मिक्स करून ते बाहेर विकण्यासाठी येतात. आताच मगाशी साहेबांच्या तोंडून एक वाक्य आलं की काही बेकरीमधले पेढे आपण खाल्ल्यानंतर बरेच दिवस ते टिकले जातात किंवा बघतो आपण अनेक दिवसाचे ते पेढे आपण खातो. पण या दूध संघामध्ये एक विशेष करून त्यांनी महत्त्वाची बातमी सांगितली, पेढा हा ओरिजिनल दुधाचा आणि तो एक दोन ते तीन दिवस चांगल्या पद्धतीनं तो आपल्याला खाता येतो. म्हणजे ओरिजिनल जे असतं ते जास्त दिवस टिकत नाही आणि जे केमिकल मिक्स असतं ते जास्त दिवस टिकून आपल्या आरोग्याला हानिकारक आहेत. त्यामुळे प्रत्येकाने विचार करत असताना किंवा एखादा प्रोडक्ट घेत असताना त्यातले असणारे घटक किंवा त्याच्या ते कशा पद्धतीनं तयार झालेलं आहे किंवा ते खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला त्याचा काय फायदा होईल या सगळ्यांचा विचार केला जातो. आणि क्षेत्रभेटीमध्ये हेच महत्त्वाचं आहे की आपण ज्या ठिकाणी क्षेत्रभेट केलेली आहे त्या ठिकाणचे जे असणारे प्रोडक्ट आहेत ते नॅचरली आहेत का, आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत का, आणि हे सगळे प्रोडक्ट आपल्याला या प्रचिती दूध संघामध्ये आज पाहायला मिळाले. आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला चांगलं असं सहकार्य करून चांगली माहिती सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना दिली. त्यानिमित्त Natinal science Gurukul या स्कूलतर्फे आपले दोघांचेही आणि या संघाचेही आभार मानतो आणि हा मस्तपैकी आम्हाला दाखवल्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
सांगा सगळ्यांना. ओके,
म्हणजे पहिलं पाश्चरायझेशन करतात आणि मग फॅट करतात.
हा नाही, फॅट म्हणजे कसं बोलतो?
नाही, म्हणजे पहिलं पाश्चरायझेशन होणार दूध आल्या आल्या.
हो, पाश्चरायझ
पाश्चरायझेशन झाल्यानंतर ते फॅट म्हणजे ते साय वगैरे काढणार आणि नंतर परत दूध प्रोसेस होऊन ते पिशव्यात भरणार आणि न आणि परत हां आणि परत ते राहिलेलं दुधाचं मग बाकीचं मिल्क प्रोडक्ट तयार करतात.
काय हा आहे तेच पाश्चरायझ. हो हो हो, परत आणि प्रोसेस. हा, राहिलेला दुधाचं म्हणजे दो बाय प्रोडक्ट आहे ना, हे फुल फॅटमध्येच बनलं जातं, नॅचरल दुधामध्ये.
हा टोटल बल्क सहा नऊ सात झिरोच्या आसपास असतो. मग पॅकिंग आपलं किती फॅट आहे? सहाच्या सहा पाच केवळ.
बाय प्रोडक्ट फॅटच सगळं.
हो, फुल फॅटचं बनलं जातं.
तुम्हाला दिलेलं ना? काय नाव आहे त्याचं?
त्याची स्थापना दोन हजार पाच, दोन हजार पाच.
एल एल.
एक जोरा.
प्रचिती गेटवर दिव्यांग.